नमस्कार, महाराष्ट्र टुडे न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापूर्वक स्वागत आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र झटणारी व्यक्तिमत्व म्हणजे सारंग राजेश लोखंडे. सातत्याने नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, नागरिकांच्या हितासाठी आणि नागरिकांचे प्रश्न शासकीय कार्यालयामध्ये जाऊन ठामपणे मांडून नागरिकांना कशा पद्धतीने समस्यामुक्त नागरिक करता येईल यासाठी अहोरात्र ते झटत असतात. असं तरुण पिढीला सातत्याने एक चांगला संदेश देण्यासाठी असाच एक तरुण म्हणजेच सारंगजी आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नागरिकांच्या समस्या सातत्याने आपण सोडवण्यासाठी, नागरिकांच्या हितासाठी अहोरात्र झटत आहात, त्याबद्दल नागरिक देखील आपण करत असलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांच्या मनामध्ये खुशीचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. समाजकार्याची ओढ तुम्हाला कुठून निर्माण झाली आणि समाजकार्यामध्ये आपण अग्रसर झालं पाहिजे ही प्रेरणा नेमकं तुम्हाला कशी निर्माण झाली, कोणाकडून निर्माण झाली, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांना मी विनम्र अभिवादन करतो. तसेच विद्यमान आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मी अनेक कार्यक्रम राबवले आहेत. तसेच आम माझ्या कुटुंबाकडून व समाजाकडून लोकांची सेवा करण्याची ही प्रेरणा मिळाली आहे. मग लहानपणापासून लोकांच्या अडचणी मी जवळून पाहिल्यामुळे त्यांच्यावर काहीतरी करावं असं वाटलं, त्यामुळे मी समाजकारणाचं वाट निवडली.
निश्चितच सातत्याने आपण महिला भगिनींसाठी, बालविद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम आपण राबवत असता. विविध उपक्रम राबवत असताना त्यातून मिळणारी प्रेरणा म्हणजे काय आणि आतापर्यंत राबवलेले उपक्रम कोणकोणते आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नक्की. आम्ही श्री क्षेत्र साईबाबा दर्शन, तसेच एक रुपयात वैदू समाज सामुदायिक विवाह सोहळा, लाडकी बहीण योजना, महापालिकाची योजना घरोघरी पोहोचवले. त्याचप्रमाणे नवीन मतदार नोंदणी व महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम, हळदी कुंकूचा भव्य कार्यक्रम आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे भटक्या समाजासाठी जातीचे दाखले शिबिर आयोजन करून त्यात सहाशे दाखले आम्ही अर्ज केले. ते सहाशे दाखले त्यांना पोहोचवलं. त्यात फक्त आधार कार्ड आणि उत जात उल्लेख असलेले डॉक्युमेंट ह्या बेसिसवर आम्ही जाती दाखला काढून दे देण्यात आलेले आहेत.
नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण झटतच आहात, शासकीय कार्यालयामध्ये वारंवार आपण हजेरी लावत आहात. नागरिकांना मोठ्या प्रमाणात आपण जातीची दाखली सुद्धा मिळवून दिलेली आहे, त्याबद्दल नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या कामाबद्दल खुश आहेत. शासकीय काम करत असताना आतापर्यंत अनेक अडचणी आपल्यापर्यंत येत असतात. मग आतापर्यंत आलेल्या असं एखादी अडचण ती कोणती आहे जे तुम्हाला अडथळा म्हणून निर्माण झाली होती, त्याबद्दल काय?
निश्चितच सुरुवातीला निधी व संसाधनाची अडचण आली होती, पण समाजाचं आणि लोकांचा विश्वास मिळाला. त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांची मदत व मदत सर्व उपक्रम यशस्वी पार पाडलेत.
नागरिकांसाठी करत असलेल्या कामामुळं नागरिकांच्या मनात नेमकं काय बदल होतोय किंवा नागरिकांच्या मनात काय बदल जाणवतोय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लोकांमध्ये आत्मविश्वास वाढला. सामुदायिक विवाह सोहळ्यामुळं लोकांना आधार मिळाला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षणात मोफत क्लासमुळे त्यांना आधार मिळाला. महिलांसाठी लाडकी बहीण योजनेमुळे आधार मिळाला. तसेच भटक्या समाजासाठी जाती दाखल्याचं शिबिर आयोजन केल्याबद्दल त्यांना आधार मिळाला. मग त्यांचा सकारात्मक विश्वास बघून मला समाधान वाटलं.
निश्चितच समाजकार्य आपण केलंच पाहिजे, कारण की समाजकारण हेच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ज्या माध्यमातून नागरिकांच्या अडचणीवर आपण मात करू शकतो आणि नागरिकांच्या समस्या सोडवू शकतो. मग आता इथून पुढं काय करायचं आपण ठरवलेलं आहे?
आगामी काळात मी तरुणांसाठी कौशल्य विकास केंद्र, तसेच महिलांसाठी स्वयंरोजगार योजना व तसेच पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण हे कार्यक्रम आयोजन क करून ठेवलेले आहेत.
समाजातील तरुण तरुणींना आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, समाजकार्याच्या माध्यमातून करत असलेल्या कामामुळं तरुण पिढीला नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न आपण करणार आहात?
तरुणांनी फक्त स्वतःसाठी न विचार करता समाजासाठी थोडा वेळ देऊ, तसेच त्यांना जॉब न मिळाले त्यामुळं त्यांनी बिझनेसमध्ये येऊन त्यात भविष्याचा विचार करावा, त्यात भविष्य घडवावं अशी विनंती त्यांच्या तरुणांसाठी. वेळ काढून समाजासाठी देऊन त्यात मोठा बदल घडू शकतो.
नक्कीच सारंग राजेश लोखंडे हे तरुण पिढीला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून कायमच नागरिकांच्या सेवेसाठी अहोरात्र झटत असतात, अशी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सारंग राजेश लोखंडे यांनी दिलेली आहे. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आपल्या सर्वांचं लोकप्रिय news channel म्हणजेच maharastra today news channel. धन्यवाद.